सांगलीत गुंड म्हमद्याच्या साथीदारावर खुनी हल्ला, शिवीगाळ केल्याच्या रागातून कृत्य. गुंड ममद्या नदाफचा साथीदार आणि मोक्कातील संशयित मोहसिन आलम पठाण, वय वर्ष 32, राहणार कत्तलखाना रस्ता, गणेशनगर याने एका कुटुंबातील सदस्यांना धमकावून शिवीगाळ केल्यामुळे त्याच्यावर खुनी हल्ला करण्यात आला. शुक्रवारी रात्री शामरावनगर येथे हा प्रकार घडला. हल्ल्यात मोहसिन गंभीर जखमी झाला आहे आणि या प्रकरणी सलमान रियाज मुजावर, सलमानची आई इरफान मुजावर, अयान मुजावर, हाजीलाल मुजावर, इरफानचे वडील रियाज, सर्व राहणार शामरावनगर, SANGLI यांच्या विरोधात शहर पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मोहसिन पठाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. गुंड म्हमद्या नदाफच्या टोळीत तो सहभागी होता. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे आणि त्याच्या विरोधात मोक्काची कारवाई झाली होती. त्यात तो जामिनावर बाहेर आला आहे. मूळ कोल्हापूर शहरात तो राहायला आहे. गणेशनगर येथे त्याची आई राहते. शुक्रवारी तो सांगलीत आला होता. सायंकाळच्या सुमारास 100 फुटी रस्त्यावर एकता चौकात तो थांबला होता. त्याने मित्र सलमान याला फोन केला. त्यावेळी सलमान याच्या आईने फोन घेतला. सलमानच्या आईने त्याला फोन का केलास म्हणून शिवीगाळ केली आणि याचा मोहसिनला राग आला. जाब विचारण्यासाठी तो रात्री सलमानच्या घरी कोयता घेऊन गेला. मोहसिनने घरी येऊन शिवीगाळ करत जाब विचारला. घरात सलमान, सलमानची आई, भाऊ आयान मुजावर, चुलत भाऊ इरफान मुजावर, हाजीलाल मुजावर, इरफानचे वडील रियाज होते. संशयितांनी त्याला घराबाहेर नेलं. तेथे जोरदार वादावादी झाली. तेव्हा संशयितांनी चाकू एडक्याने मोहसिनच्या डोक्यात वार केला. वार वर्मी बसल्याने तो रक्तबंबाळ झाला. त्यानंतर तो पळत सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरात धावत गेला. SANGLI शहर पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री 11च्या सुमारास एका इमारतीत लपून बसलेल्या मोहसिनला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं. त्याच्या डोक्यात, गालावर वार झाले आहेत. त्याच्यावर तातडीनं उपचार करण्यात आले. यावेळी सिव्हिल परिसरात मध्यरात्रीनंतर गर्दी जमली होती. पोलिसांनी जखमी मोहसिनचा जबाब घेऊन 6 जणांविरोधात BNS 109 आणि इतर कलमांनुसार गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.